हॅलो नमस्कार, जय एकविरा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ह्यांच्या मावशीने आम्हाला शिंगाला आणून दिला होता आणि हे बोलले की आमचे पप्पा शिंगाल्याचा खिमा भारी बनवतात, भारी लागतो खिमा. चिकन खिमा खाल्ला असेल तुम्ही, मी पण चिकन खिमा खाल्ला आहे. शिंगाल्याचा असा मच्छीचा खिमा वगैरे कधी खाल्ला नाही, तर आज हे बोलले भारी लागतं. तर आज पप्पांनी म्हणजे पप्पा भारी बनवतात तसं हे बोलले होते. तर आज आमच्या माझी माझी नणंदबाई आमच्या अमिषाताई मस्त आता रेसिपी दाखवणार आहेत तुम्हाला. चला तर मग तुम्हाला आता दाखवते मी रेसिपी कशी. मी पण आज पहिल्यांदाच बघणार आहे कसं बनवतात. नेक्स्ट टाईम मी बनवेन, पण आता सध्या बघते मी काय कसं बनवतात.
हा हा तेवढंच तो तू आता.
<laughs> बा झाला बाप्पा असा. आणि ज्यांच्याकडे काती नसेल त्यांनी, काती नसती तर
का खाते असते.
खलबत्त्यानी.
हा
आमच्याकडे नसता नाही असल्या कात्या.
मग काय नाही, मग असं मांस करायचं आणि मासाच
झाला का पप्पा?
झाला का हो, झाला स्वतः.
झाला.
ती काय करेल ते व्हिडिओ
युट्यूब.
मम्मीला पाठवते.
इथे पप्पा शिंगालीचा खिमा बनवायचा आहे. इथे पप्पाने शिंगाला कुटून दिलाय आणि इथे वाटणासाठी कोथिंबीर घेतले, मिरची घेतले, खोबरा भाजून घेतलाय आमच्या आगरी पद्धतीचा, आला घेतलाय आणि लसूण घेतलाय. आणि इथे ताई आमच्या कुटायला बसल्या. आज स्पेशल पप्पा माझ्यासाठी खिमा बनवत होते. मी कधी खाल्ला नव्हता, म्हणून ताई माझ्यासाठी आता बनवतात स्पेशल. काय ताई?
मामा नको देऊ, मी नाही बघ पाणी.
पहिल्याच्या काळात कसं पाटा वरवटा वगैरे होता आणि आता मिक्सर आलाय. मिक्सरमध्ये चव नाही लागत आणि ह्याच्यामध्ये जाम भारी होतं. या सगळं वाटून वाटून आज मस्त रेसिपी दाखवतो तुम्हाला आज ताईच्या हातची. काय होत ताई, बोला तुमची भाषा काहीतरी. इथे एकदम साफ पिलून घ्यायचं आहे. बोला ताई काहीतरी.
मी नाही बोलणार, तू बोल.
आ
मी नाही बोलणार.
आमच्या ताई बोलायला लाजतान. इथं वाटण झालंय आपला मस्त. इथं फोडणीची तयारी. फोडणीला फक्त कांदा, टोमॅटो आणि लास्टला कोथिंबीर टाकायला बस. मी पण पहिल्यांदाच बघते, नेक्स्ट टाइम मी बनवून दाखवेन. काय हो ताई?
ओके.
आमच्या ताई एकदम मस्त गावठी, गावठी नाही म्हणजे कोली भाषा मस्त बोलतात. पण आता एवढ्या लाजतात, एवढ्या लाजतात का बोलतीच बंद झाले, नाहीतर <laughs> चप्पड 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 चालूच असते दिवसभर. इथं थोडं तेल टाकून एवढा का ओ बास,
खिमाला जास्त तेल लागतं.
नको जामच हे होईल तेल कट्ट.
चल.
इथे तेल गरम होईपर्यंत आमच्या ताई मच्छर मारायला लागल्या. कामाला याला दुसरी. इथे तापलेला नाहीये तरी पण पहिला कांदा टाकूया. झाकण ठेवायचं
थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं.
आणि टोमॅटो टाकायचं आणि 6 वेळा झाकण ठेवायचं.
आता थोडा वेळ थांब, मग मगाशी वाटण टाकावं.
टोमॅटोचं पाणी करणार का एकदम बारीक असंच. वाटण कसं काय पहिलं आहे, शिजल कसं काय ते?
तू बघ ना, आमच्या पप्पाकडनं शिकल्यात आम्ही.
टोमॅटो शिजलाय आता मस्त. जो वाटण केला होता तो वाटण टाकताय. वाटण म्हणजे तेच नाव ताई, ओला मसाला असा.
जो गावठी पद्धतीने वाटण केला होता तो आता मिक्स करून घेत आहे.
शिजलं.
काय आणला?
मिठाचा डबा
तर वाटण मस्त आता शिजला, आता हळद टाकून घ्या.
अर्धा.
अर्धा चमचा हळद, म्हणजे किती एकच शिंगाला होता ना, त्यामुळं अर्धा चमचा. जास्त असेल तर जास्त टाका, पण तुम्हाला अंदाज असेल तेवढा तुम्ही असं म्हणजे टाका.
आणि आपला घरचा मसाला, घरचा मसाला 1.5 चमचा,
1.5 चमच मसाला. आमचा मसाला जास्त तिखट नाही, मस्त आहे. जास्त टाकला तरी काय वांधा नाही.
स्वादानुसार नमक,
आणि ते चवीनुसार मीठ टाकून घ्या लगेच. बस, साधी आणि सोपी रेसिपी आहे. मी पण करू शकते, पण पहिल्यांदाच बघितले, त्यामुळे कठीण आहे माझ्यासाठी.
स्पेशल मसाला
आमच्या ताईने मसाला बनवलाय स्पेशल,
नाही, मी नाही बनवला, गावठी स्पेशल मसाला. <laughs> आणि
गावठी स्पेशल एक गरम मसाला.
हा तो आमच्या मावरात टाकतात हा गरम मसाला.
यो काय आहे? हा गरम मसाला का?
आधी मिक्स करून घ्यायचे ते मसाले.
आत्ताच वास मस्त आलाय, भारी वाटतंय, असं वाटतंय वाटणच खावा. ह्या खिम्यातला पूर्ण एकदम पाणी काढला होता, आता परत पाणी सुटला. पाणी पूर्ण काढून घ्यायचा, एकदम सुका सुका पाहिजे. ताई काढा पाणी काढा त्यातला. थांबा, एकदम मस्त झाकण ठेवला होता 2 मिनिटं, मस्त आता शिजलाय वाटण. आणि त्याचा काय हो खिमा
हा, शेंगाला छोटे छोटे पीस,
मस्त आता मिक्स करून झाकण ठेवाल का?
थोडा पाणी टाकायला लागेल.
मग कशाला पाणी काढायचं त्यातला?
ह्याच्यात नाही पाहिजेत, पण ह्याच्यात थोडा पाणी, थोडासा, जास्त पण नाही. शेंगाला ऑइली असतो ना, मग तो
यो कसा शिजपर्यंत थोडासा पाणी टाकायचा.
पण चिंच पाणी टाकूया अजून. हा,
इथं आता झाकण ठेवलाय. 15 मिनिटं, 10-15 मिनिटं लागतील ना हो ताई? 10-15 मिनिटं लागतील शिजायला. तोपर्यंत इथे चिंच पण भिजत ठेवले, चिंचचं पाणी. तोपर्यंत बाकीची कामं करून घे. इथे मस्त आपला खिमा शिजलेला आहे आणि इथे मस्त आता चिंचचं पाणी टाकायचं. असं मगाशी चिंच भिजत ठेवली होती, तो खालचा हे नाही टाकायचा. चिंच भिजत ठेवली होती मस्त आणि त्याचा चिंचचा जेवढा गर होता तो फेकून दिला आणि पाणी पाणी आता ह्याच्यामध्ये टाकला. तर शिजलेला पण आहे मस्त. अजून आता 2 मिनिटं फक्त शिजून का मग झाला मस्त खिमा. वास एकदम घमघमीत सुटला, असं वाटतं आताच खावा. तर आता मस्त झालेला आहे.
आपण लिंबू ना
थोडासा शिजवून घ्यायचं.
आमची रेसिपी रेडी आहे, जेवायला मोकळे.
तुला लिंबू मिळाला नाही, शीश टाकली ना.
इथे कोथिंबीर टाकून झाले. आता बंद करायचं. आपली रेसिपी झालेली आहे.
परत वरनी कोथिंबीर टाकायचं वहिनी.
एक हिरो मेला पना पना, एक हिरो तो मेला, मरून त्या आग तिथेला आग पण लाविले पलपेटला कोणतरी
हे बघा पप्पा, पप्पा खिमा
मस्त आहे,
पकडतोय, तरी उठतो तो आवाज येतो
भारी.
मस्त भारी,
तर
ताई ह्याहीच बनवला आणि एक खात नाही.
आमेरचा.
मस्त झालाय.
खिमा कसा झालाय हो? झाला जेवायला ताई.